म्हणजे लोकशाहीला संविधानाला प्रमाण मानणारी संविधान आपलं जीव की प्राण मानणारी जनता आणि आमच्या या संविधानावर घाला घालण्याचा प्रयत्न इथल्या जातीवादी संघवादी पक्षांनी केला हा हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि महाविकास आघाडीच्या नावाखाली महाविकास आघाडीच्या नेतृत्वात राष्ट्रीय काँग्रेस उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे राष्ट्रवादी मित्र पक्ष आणि त्याच्यामध्ये आमचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर हा पक्ष लोकसभेमध्ये समाविष्ट झाला महाराज माझी स्वतःची उमेदवारी लोकसभेला लो होती पण मतांचं विभाजन होऊ नये म्हणून बंटे साहेबांनी एकच आवाज दिला आणि स्वतःच्या उमेदवारीची माघार घेऊन ही लोकशाही वाचवण्यासाठी हे सा संविधान वाचवण्यासाठी मोठ्या ताकदीनं आम्ही आंबेडकरी जनता या प्रवाहामध्ये आणि बंटे साहेबांच्या आवाजाला प्रमाण मानून याच्यामध्ये सामील झालो ताकदीनं प्रचार केला आम्हाला त्याचा रिझल्टही आला आणि शाहू महाराज मोठ्या मताधिक्यांनी या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विजयी झालेले आहेत त्याच पद्धतीने विधानसभेमध्ये आज आम्ही या रणांगणात आहोत आदरणीय ऋतुराज पाटील दादा यांच्यासाठी या दक्षिण विधानसभा मतदारसंघातून संविधान पायाखाली चिरडण्याचा संविधान संविधानाची मोडतोड करून आम्हाला टचेखाली ठेवण्याचा प्रयत्न करणाऱ्या भाजपाला लोकसभेमध्ये आपण जागा दाखवलेली आहे पुन्हा एकदा ही तुमच्या आमच्या भवितव्याची ही तुमच्या आमच्या अस्तित्वाची लढाई आहे आणि परत एकदा या जातीवादी संघवादी बीजेपीला दाखवून द्यायचं आहे की आम्ही देशवासी आज इतके सुज्ञ आहोत की तुमचा कुठलाही हल्ला आम्ही विचारांच्या प्रभावाखाली आणि बंटी साहेबांच्या सारख्या या दैदिक प्रमाण नेतृत्वाखाली परतावून लावू शकतो यांचा संविधानाची मोडतोड करण्याचा प्रयत्न फसला लोकसभेत आम्ही उत्तर दिल्यावर आणि यांनी स्वतःचा पराभव ओळखून लाडकी बहीण योजना आणली लाडकी बहीण योजनेच्या पैसे आमच्या महिलांच्या खात्यावर पडेपर्यंत यांनी या निवडणुका सुद्धा जाहीर केल्या नाही या लाडक्या बहिणीचे काही पैसे आमच्या माता भगिनींच्या खात्यावर जमा झाले आणि तोपर्यंत बहिणींनो वेळ चांगली आहे वेळ चांगली आहे यांचा हेतू आपल्या लक्षात आलेला आहे की यांनी हे पैसे तुमचा आमचा स्वातंत्र्य तुमचे आमचे विचार तुमचे आमचे विचारधारा हिसकावून घेण्यासाठी हिरावून घेण्यासाठी निश्चितपणे हे आम्ही आपल्याला दाखवलेलं आहे पण माझा विश्वास आहे इथल्या महिला वर्गावर ज्या वेळेस इथली महिला एखादा विचार डोक्यात घेते एखादा शस्त्र हातात घेते त्या वेळेस ती महिला ज्या बाजूनी असते विजय त्याचाच असतो आम्ही इतक्या स्वाभिमानी आहे नवऱ्यानं आम्हाला एखादी शिवी दिली तर आम्ही त्याच खानदानाला बोलव म्हणतोय पंचप्रभारी बसवणार म्हणतोय बोलव मावशीला बोलव काकाला बोलव माझ्या बोलव भावाला बोलो भाऊजाला बोलव मी काय केलंय सांग मी काय केलं तर सांग आणि इथं तरी तुमची आमची व्यवस्था लावण्याचा भाष्य इथल्या पुढारांनी आणि इथल्या मस्तीकोड पुढाऱ्यांनी केलेला आहे त्यांना त्यांची जागा दाखवून द्यायची वेळ या मतपेटीतून आलेली आहे आणि माझा विश्वास आहे तुम्ही अत्यंत स्वाभिमानी महिला बहिणी लाडक्याच असतात मग ती अंबानी अदानीची बहीण असू दे अथवा हातावरच पोट असणाऱ्या रोजंदारीवर मिळवून खाणाऱ्या सेंटरिंग पेंटरिंग हमान सुतार रिक्षावाला याची बहीण असू दे बहीण लाडकीच असते बहीण लाडकीच असते पण त्या बहिणीला लाडिकपणाच आमिष दाखवत भाव किडक्या आहेत त्याला काय करायचं भावांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे राहिला या मतदारसंघाचा प्रश्न तर काँग्रेसनं आजपर्यंत दलित मागासवर्गीय यांच्यासाठी अनेक हिताच्या योजना आणलेल्या आहेत दोन हजार चौदा मध्ये वंटी साहेबांनी खासदार धनंजय माडिक यांचा विजय घडवून आणला साहेब शब्दाला जागले आज या कोल्हापूर जिल्ह्यातल्या विजयाचे शिल्पकार म्हणून बंटी साहेब आहेत हातकनगले वडगाव बघितला तर साहेब विजयाचे शिल्पकार आहेत उत्तर मधले साहेब विजयाचे शिल्पकार आहेत या दक्षिण मध्ये सुद्धा दादांच्या माध्यमातून साहेब विजयाचे शिल्पकार आहेत ही साहेबांना या महाराष्ट्राच्या विकासासाठी हा साहेबांचा चेहरा समोर आणण्यासाठी निश्चितपणानं ही आपली पहिली पयरे आहे याचावर बंधू आणि भगिनींना नापासून चालणार नाही पासच झालं पाहिजे हा बंटी साहेबांचा मुख्यमंत्री पदाचा रस्ता म्हटलास वावगा टर्नार नाही आणि निश्चितपणे याच्यातून या महाराष्ट्राचं हित साधलं जाईल जोपासलं जाईल काँग्रेसनं औद्योगिक सहकाराच्या माध्यमांतन समाजाचा हिताचा विचार केला या बीजेपीने इथला सरकार मोडून काढला कारखाने बंद पडले औद्योगिक इंडस्ट्रीज बंद पडल्या याच भागातल्या एका उद्योजकाला उचलून बंटी साहेबांनी आमदार केला दिवसात अवघ्या तेरा ते नाही त्यामुळं तो सोडून गेलेला विषय सोडून आहे परंतु ही कार्यक्षमता हा बंटी साहेबांच्या कामाचा आलेख आहे का आणि त्याच्यावर विश्वास ठेवून ठेवणार सुत जनता साहेबांना साथ देत आहे राहिला विषय आंबेडकरी जनतेचा भीमा कोरेगाव झालं आमची अस्मिता छेडली आमच्यावर हल्ला केला जनतेत ती आम्ही दाखवून दिलेली आहे आणि कोल्हापूर उत्तरचा विचार बघता निश्चितपणे एका सामान्य माणसाला आपण या निवडणुकीच्या रणांगणात अतिशय सन्मानान आणलेला आहे शाहू महाराजांनी राजर्षी छत्रपती तुमचे विचार त्या माध्यमातून पुढे केलेले आहेत आणि सर प्लीज टेक इझिली अगदी माफी मागून तुमची बोलते की या सगळ्यामुळं उत्तर मधल्या उमेदवारीमुळं आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या आशा पल्लवीत झालेल्या आहेत की साहेब सामान्य माणसाचा विचार करणारे एकमेव नेता आहे कधीतर कुठेतर आम्हाला सुद्धा साहेब निश्चितपणानं ताकद देतील ऊर्जा देतील बळ देतील आणि अशा सामान्यांचा सा, आंबेडकरी जनतेचा दलित मागासवर्गीय अल्पसंख्यांक शेतकरी मजूर कष्टकरी महिला या सर्वांचा विचार करणाऱ्या काँग्रेसला आज आपण सत्तेत आणून ऋतुराज दादांना मोठा मताधिक्यानं या ठिकाणी विजयी करणं ही तुमच्या आमच्या भवितव्याची आणि अस्तित्वाची गोष्ट आहे आणि ऋतुराजदादांना त्याच मताधिक्यानं निवडून आणू असं आवाहन माझ्या लाडक्या अति लाडक्या बहिणींच्या सह सर्व लाडक्या भावांना करते आणि थांबते जय भीम जय बोलते धन्यवाद गोकुश गावचे विद्यमान सरपंच मान्य श्री चंद्रकांत डावरे दादा यांनी मार्गदर्शन करावे आज या ठिकाणी विधानसभा दोन हजार चोवीस निवडणुकीत महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार दक्षिणचं लाडकं नेतृत्व ऋतुराजादा पाटील